बांधकामाची तक्रार द्या की बाबा हे बांधकाम. मग तसं पण मी 5 जणांचे नावं दिले, तरी पण कारवाई अजून कोणीच केलेली नाही.
हं, हं,
त्याच बांधकामावरनं 3 वर्ष 3 वेळेस बांधकाम मजुराचा अपघाती मृत्यू झालेले, त्याची नोंद भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहे सदोष मनुष्यवधाचा.
हं, हं,
3 दिवसापूर्वी पण जे अभिनव सर ह्यांना गेले होते कुठं नरेगावला, तिथेही परवा दिवशी बांधकाम मजूर तिथं पडून मृत्युमुखी पडला.
हं,
एवढं निष्कृत दर्जाचं बांधकाम आहे तर ते आपल्या हद्दीमध्ये आहे PMRDच्या. तर PMRDच्या सिटी सर्वेवाले असतील किंवा अधिकारी, संबंधित अधिकारी असेल, त्यांनी तिथं जाऊन सर्वे केला पाहिजे ना.
हं.
वर्ष झालं जर आपण कॅबिनमध्ये बसत असेल आणि तिथं जर तुम्हाला PMRDची हद्दच माहिती नसेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवी आमचं नाही ना. आणि आम्ही आयतं तुम्हाला व्हॉट्सअप लोकेशन देतो तरी सुद्धा कारवाई एक एक महिना होत नाही. मग आता काय करायचं?
नाही, हे बघा, त्याच्यात तहसीलदारांनी तुम्हाला कळवलेलं आहे.
काय म्हणणार?
की म्हणजे तुम्ही तक्रार जी केलेली आहे ना, ती मुभम तक्रार आहे की अशा इमारती बांधलेल्या आहेत, निकृष्ट दर्जाच्या आहेत, पण त्याचा सर्वे नंबर.